नमस्कार, आपलं स्वागत आहे चौथ्या भागामध्ये. आज आपण अविनाश पाटील सरांकडून त्यात सेंद्रिय शेती आणि तरुण या गोष्टीविषयी माहिती घेणार आहोत आणि त्या गोष्टी समजून घेणार आहोत. सर, तरुणांनी सेंद्रिय शेतीकडे का वळलं पाहिजे, जे तुम्ही याबाबत तरुणांना काय सल्ला द्याल?
बघा सर, एक जर शेतकऱ्याला शेत तरुणांना शेती प पद्धतीमध्ये जर आवड निर्माण करायची असेल, उत्साह निर्माण करायचा असेल तर त्यांनी सेंद्रिय शेतीच केली पाहिजे. सेंद्रिय शेतीमध्ये ते एक त्यांचं खूप काही आहे सर. सेंद्रिय शेतीमध्ये त्यांचं स्वतःचं एक मार्केट व्यवस्थापन तरुण उभा करू शकतो. मी बघितलं म्हणजे जसं मी ब सांगितलं तुम्हाला की एक सु सुशिक्षित शेतकरी तयार व्हायला पाहिजे. आज शेतकरी आहेत पण सुशिक्षित शेतकरी नाही आहेत की त्यांना मार्केट व्यवस्थेचे नॉलेज असेल, मार्केटिंगचे नॉलेज असेल आणि या जो प्रॉपर शेतकरी त्याला सेंद्रिय शेती पद्धतीमध्ये खूप काही करण्यासारखं.
आणि म्हणजे भविष्यामध्ये आता जसं आपण म्हणतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स येतं आहे, याच्यामध्ये आता मी मागेच एक नुकतं काही डेटा वगैरे या सगळ्या गोष्टी बघितल्या की भविष्यामध्ये लाखो लोकांचे जॉब्स यामुळे जाऊ शकतात आणि भविष्यामध्ये पण जॉब ऑपॉर्च्युनिटीज या कमी होऊ शकतात. जसं आपण बघितलं की गव्हर्नमेंट जॉब्सच्या वॅकन्सीज निघताना आपल्याला बघत नाही आहे किंवा यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना रुजू होण्यासाठीच्या तारखा एक एक दोन वर्षापर्यंत मिळत नाही आहे. जेव्हा ही सगळी परिस्थिती आहे अशा वेळी जर तरुण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेतीकडे वळाला तर त्याच्यासाठी सेंद्रिय शेती ही त्याच्यासाठी शाश्वत उत्पन्न देणारी होऊ शकते का? त्याच्या माध्यमातून त्यांना निश्चित उत्पन्न मिळेल, खात्रीशीर उत्पन्न मिळेल असं होऊ शकतं का?
हो, निश्चितच सर. कसं आहे, जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक शेतकरी त्याच्या मुलाला शिकवून नोकरी व्यवस्थेमध्ये अटकवण्याचा प्रयत्न करत असतो. पण हेच जर शेतकऱ्याने की एक माझा मुलगा चांगला शेतकरी झाला पाहिजे, माझ्यापेक्षा चांगली शेती केली गेली पाहिजे, हे सं ज्या ज्यावेळेस तो डोक्यात ठेवेल ना त्यावेळेस एक चांगला शेतकरी तयार होणे हे गरजेचं आहे सर. आता तुम्ही बघताय की मोठमोठ्या कंपन्यांमध्ये एखादा नोकरी करणाऱ्या मुल इंजिनियरला तुम्ही विचारा की तू किती समाधानी आहे तुझ्या नोकरीमध्ये, तुला काय शेतकरी आणि नोकरीवाला इंजिनियर याच्यामध्ये तुला काय फरक वाटतो, तू किती समाधानी, तो निश्चित सांगेल नाही नाही माझ्यापेक्षा शेतकरी खूप समाधानी आणि चांगला आहे सांगू तो एक चांगल्या वातावरणात जगतोय, चांगलं निसर्गाच्या, जरी माझ्याकडे आज समजा मी फायनान्शियली स्ट्रॉंग असेल एखाद्या इंजिनियर वगैरे, पण त्याचं जे जीवनप्रणाली ती बघा सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत तो किती दगदगीच्या जीवनात याच्यामध्ये मानसिकतेच्या याच्यात खूप त्याचा बौद्धिक वापर श जो होतोय, कंपन्या किंवा मोठमोठ्या कंपन्या त्यांचा वापर करतात, हे तो शेतकरी म्हणजे एकदम फ्री आहे, काहीच नाही, त्याला कुणाचा दबाव आहे, कोणाला काय काही नाही.
समाधानी, चांगलं आयुष्य जगतो,
फक्त त्याने चांगल्या पद्धतीने नियोजन जर केलं तरुणांनी शेतीचं तर शेतीकडे तरुण म्हणजे ही काळाची गरज आहेच, तरुणांनी शेतीकडे वळलंच पाहिजे, शेती पद्धतीमध्ये या यावंच लागणार तरुणांना, काही पर्याय नाही.
त्याच्याशिवाय पर्याय नाही.
तुम्ही एक दाण्याचे हजार दाणे करण्याची क्षमता तुमच्यामध्ये, तुम्ही कंपन्या म्हणजे नोकरी नोकर वर्ग आणि शेतकरी याच्यामध्ये खूप मोठा फरक पुढे पळत, जसं आधी आधी होतं बघा, कनिष्ठ उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी होती.
शेती, मध्यम आणि कनिष्ठ नोकरी.
पण आता याच्या पुढे सर म्हणजे हा चालू झालेला आहे, माझ्या माझ्या निदर्शनानुसार हा उलट दिशा चालू झाली की तुमची उत्तम शेतीच राहणार आहे.
बरोबर. सेंद्रिय शेती आणि कृषी व व्यावसायिकता या दोघांचा एकमेकासोबत ताळमेळ कसा घालता येईल?
हो, तर बघा सर, मी आता म जसं मी मागाशी बोललो की सेंद्रिय मालाला आपल्याला स्वतःलाच मार्केट उभं करावं लागेल. तर मग त्या पद्धतीने आपण जर सेंद्रिय मालाचं एक म्हणजे उत्पादनाच्या आधी त्याचं विक्री व्यवस्थेचं एक थोडंसं स्ट्रक्चर उभं केलं की नाही नाही की मला ह्या एक गट गटामार्फत, जसं आता कृषी विभागाने गट तयार केले त्या गटामार्फत की ह्या गटामधून एवढं मला गव्हाचं उत्पन्न घ्यायचं, एवढं डाळीचं उत्पन्न घ्यायचं, एवढं मुगाचं उत्पन्न घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये कसं सर थोडा प्रक्रिया उद्योगाची गरज आहे. जसं तुम्हाला एक उदाहरण देईल मी की जसं मूग उडीद आहे, मूग आपण मार्केटमध्ये ज्यावेळेस विकायला जातो त्यावेळेस तो तीन हजार रुपये चार हजार रुपये विकला जातो.
विकला जातो.
पण तेच आपण डाळ करून विकली तीस रुपये चाळीस रुपये ज्यावेळेस आपण मूग विकतो तीच डाळ करून विकली तर नव्वद रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये किलोनी डाळ विकली जाते.
बरोबर.
तर मग ह्या गटामार्फत आणि त्याला एक ब्रँड की हा पूर्णपणे नॅचरल पद्धतीने पिकवलेला, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला माल आहे आणि याचं एक मार्केट व्यवस्था सेंद्रिय शेतकऱ्याच्या तरुणांना म्हणजे तरुणांना खूप वाव आहे. मी तेच म्हणतो, सेंद्रिय शेतीमध्ये तरुणांना खूप वाव आहे, मार्केट व्यवस्था त्यांना स्वतः उभी करता येऊ शकते.
बरोबर.
हे एक एक वेगळंच संकल्पना किंवा एक वेगळा तशी रचनात्मक एक प्रोजेक्ट तयार केला सेंद्रिय शेत मालाच्या उत्पादनाचा, तर याला एक चांगला वाव सेंद्रिय शेतीमध्ये तरुणांना खूप मोठ्या पद्धतीचा वाव आहे.
आपण जेव्हा नोकरी शोधायला जातो त्या ठिकाणी पण कॉम्पिटिशन असते आणि जेव्हा आपण एखादा उद्योग व्यवसाय सुरू करतो तर उदाहरणार्थ आपण कपड्याचं दुकान टाकलं तर आजूबाजूला आपली काही कपड्याचे दुकान असेल किंवा आपण जो काही व्यवसाय करत असू, चहाची दुकान टाकत असू किंवा इतर कॅफे टाकत असू, त्या ठिकाणी सुद्धा कॉम्पिटिशन आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आणि स्वतःचं व्यवस्था उभी करण्यासाठी आपल्याला बरीच मेहनत करावी लागते. पण शेतीच्या माध्यमातून एखादे काही व्यवसाय सुरू करणं यासाठीच्या कन्सेप्ट आज बाजारामध्ये नाही आहेत. जेव्हा एखादं स्टार्टअप सुरू होतं ते काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह गोष्टीवर सुरू होतं. ही तरुणांना एक खूप मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध आहे की शेती म्हणजे मार्केटमधला गॅप शोधल्यानंतर त्यांना उत्तर दिलं तर आपला एक चांगला व्यवसाय उभा राहू शकतो. आज हा मोठा गॅप आहे की इकडे लोकांना विष विषारी असलेलं अन्न खावं लागतं आहे, शेतकऱ्या शेतकऱ्यांना भाव मिळत नाही. या दोन्ही गोष्टींवर कॉम्बिनेशनने जर आपण काही सोल्युशन्स उपलब्ध करून दिली, त्याची बाजारव्यवस्था उभी केली, शेतकऱ्यांनाचा गट करून त्याच्या माल विक्री व्यवस्थेसाठी काही उपाय आपण सुचवलेत तर याच्या माध्यमातून नक्कीच खूप चांगले स्टार्टअप उद्योग व्यवसाय उभे राहू शकतात. तर शेतीशी निगडीत काम करणं म्हणजे शेतामध्ये जाऊन काम करणं हे गरजेचं नाही आहे, तर ही विक्री व्यवस्था उभी करण्यासाठी पण आपण काही ॲक्टिव्हिटीज राबवल्या तर त्याच्यातून सुद्धा खूप चांगले उद्योग व्यवसाय उभे राहू शकतात. बरोबर सर?
एकदम बरोबर. आता बघा सर, तुम्ही म्हटलं की आपल्या प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे, उद्योग धंद्यांमध्ये कॉम्पिटिशन आहे, नोकरीमध्येही कॉम्पिटिशन आहे की जर ज्याला जास्त मार्क तो चांगल्या पदावर जाऊ शकतो. शेतीमध्ये कॉम्पिटिशन नाही आहे तुम्हाला. आज सगळ्यात प्लस पॉईंट हा आहे तुमचा तरुणांनी शेतीकडे वळण्याचा, तुम्हाला स्पर्धाच नाही आहे. तुम्ही तुमचं विश्व पूर्ण मोकळं आहे तुम्हाला. तुम्ही तुमचं स्किल वापरा, तुम्हाला पूर्ण तुमचं काय आहे तुम्ही कुठपर्यंत तुम्ही पळू शकता, काय डेव्हलप होऊ शकतात. शेती तुम्हाला एकदम मोकळा विषय, तर तुम्हाला कॉम्पिटेटर नाही आहे तुम्हाला.
बरोबर.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी शेती व्यवस्थेमध्ये एक पॉझिटिव्हली तरुणांकडे आहेत.
Yes sir. आणि सर आता फार्मा प्रोड्युसर कंपनी म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी राबवतात, या फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्याच्या अंतर्गत या सगळ्या गोष्टी करतायत, तर इतर लोकांनी सुद्धा फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून सेंद्रिय शेती कशी करता येईल याविषयी मार्गदर्शन करा.
सर आता बघा, स सगळेजण एक एक फार्मा प्रोड्युसर कंपनीची कन्सेप्ट आहे. आता ज्यावेळेस शासन असेल, लुपिन फाउंडेशन असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा एफ पी सी रजिस्टर झालेल्या आहेत. सगळ्यांना वाटलं, शेतकऱ्यांना वाटलं की आता आपण शेतकरी आणि संचालक आणि एक ब्रँड, आपण एका कंपनीचं संचालक आता होणार आहोत किंवा आता त्या प्रक्रियेमध्ये आपण आहोत.
बरोबर. हां, संचालक आहोत.
पण सर आपण बघितलं की एक बऱ्याचशा एफ पी सी रजिस्टर झाल्या, त्यांना शासनाने काही प्रमाणात अनुदान पण दिलं, पण त्यांचं आज जर आपण बघितलं की ते पाहिजे त्या पद्धतीने ते ॲक्टिवेट नाही आहेत किंवा डेव्हलप नाही होऊ शकत. याचं एक छोटंसं कारण आहे सर की ज्यावेळेस आपण <clears throat> जर त्या एफ पी सींनी व्यवस्थित मार्केट व्यवस्थापन उभं केलं तर आज तरुणांना ते एक ॲट्रॅक्शन राहील.
बरोबर.
एफ पी सीमधून मार्केट व्यवस्थापन उभं करणं तरुणांना एक ॲट्रॅक्शन राहील. आता त्याच क्षेत्रात समजा प्रत्येक आता आम्ही ज्यावेळेस लुपिन फाउंडेशनशी आमचं कनेक्टिव्हिटी चालू होते, बोलणं चालू होते, त्यांनी साखरेला एक एफ पी सी रजिस्टर केली, तर त्या एफ पी सीने राईसमध्ये काम करावं त्या त्या प्रॉडक्ट, कारण की तिथं चांगल्या पद्धतीने चांगलं आहे.
बरं, हां, तेवढंच एका प्रॉडक्ट राईसचं उत्पादन चांगलं आहे.
शिरूरमध्ये एक एफ पी सी रजिस्टर झाली, त्यांनी ते एफ पी सीने पपईमध्ये काम करावं, कारण की तिथं पपईचं एरिया चांगला आहे.
हं. पपईचं
तर ह्या अशा पीकनिहाय म्हणजे ज्या त्या क्षेत्रामध्ये जे पीक असेल त्या पिकांनी जर एफ पी सीचं थोडंसं अप्रोच घेतला की त्या कंपन्यांनी की आपण ह्या पिकातच काम केलं पाहिजे, ही संकल्पना घेऊन त्यांनी कंपनी रजिस्टर करणं, मार्केट व्यवस्था शोधणं आणि या संचालक बॉडीमध्ये एक ॲक्टिव्ह पर्सन पाहिजे. शेतकरी मार्केट व्यवस्था म्हणजे पाहिजे तसं त्याला हां त्याला हां समजतं त्याच्या अस असला पाहिजे.
वेणी करू ज्याला मार्केटची जाण आहे, समजतं, असा व्यक्ती त्याच्यामध्ये असला पाहिजे.
तर ह्या जर ज्यावेळेस आपण यशस्वी जर एफ पी सीच्या माध्यमातून यशस्वी ग यशस्वीकडे वाटचाल करायची असेल तर मग या गोष्टी गरजेच्या असतात.
बरोबर. Yes sir. आणि सर आपल्या शिक्षण व्यवस्था आहे, जे आता कृषी महाविद्यालय आहेत, वि कृषी विद्यापीठं आहेत, यांच्या माध्यमातून शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेतीच्या बाबतीत माहिती, नॉलेज कसं देता येऊ शकतं आणि त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे?
सर मला तर माझी अशी इच्छा आहे की शासनाने पहिलीपासूनच शेतीविषय चालू करावा.
अभ्यासक्रमामध्ये. कारण काय झालं आहे सर की मी जसं मगाशी म्हटलं की द शेतकरीच शेतकऱ्याच्या मुलाला शेतीपासून दूर नेतो आहे. बरं. आता बघा, तुम्ही बघितलं की आपण डॉक्टर त्याच्या मुलाला डॉक्टर करण्यासाठी प्रेरित करतो, त्याला प्रोत्साहन देतो. इंजिनियर नोकरी वर्ग असेल तो की त्या मुलाला त्या पद्धतीने प्रेरित करण्याचा प्रयत्न करतो, पण शेतकरी त्याच्या मुलाला त्याच्या पारंपरिक व्यवसायापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतो. तर हे सर कुठंतरी म्हणजे ह्या गोष्टी ब्रेक झाल्या पाहिजे आणि शेतीमध्येच पहिल्यापासूनच त्याला आवड निर्माण केली गेली पाहिजे.
ब्रेक झाले पाहिजे.
आता मी सर मला का माझे वडील शिक्षक आहेत, मला शेतीमध्ये का आवड झाली, मी एक ॲग्री डिप्लोमा केला. ॲग्री डिप्लोमा करत अस घ्या शिक्ष शेतीचं शिक्षण घेत असताना शेतीमध्ये मला आवड निर्माण झाली. शेती करत करता करता सेंद्रिय शेतीकडे मी वळलो. सेंद्रिय शेतीकडे वळता वळता मला एक सेंद्रिय कापसाचं मार्केट मला दिसलं. म्हणजे शेती करता करता उद्योजक झालो. पण एक कन्सेप्ट असे की शेतकरी शेतीमध्ये आवड निर्माण करण्यासाठी त्याला पहिल्यापासूनच शेतीविषयी नॉलेज दिलं गेलं पाहिजे. आता ज्यावेळेस शेतकरी म्हणतो म्हणजे मुलाला की आणि चांगला सुशिक्षित शेतकरी होणं गरजेचं, शिक्षण निश्चित शिकावं घ्यावं, शेतीविषयीच शिक्षण घ्यावं मी तर म्हणतो यार. कारण की तुम्ही शेतकरी असून मुलाला जर इंजिनिअरिंगकडे वळवाल किंवा त्या आज पॅकेजमध्ये बांधला गेलेला आहे, सगळे सगळेजण पॅकेजमध्ये बांधला गेलेलं की इंजिनियर व्हायचं, हां एवढं पॅकेज पाहिजे. आणि त्याच्यामुळे आणि आता काय झालं सर, वातावरण असं तयार झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न वगैरे आता नाही होऊ शकत. शेतकरी मुलाला मुलगी देण्यासाठी कोणी तयार हो आजच्या पिरियडमध्ये नाही. त्याला शेती पाहिजे पण मुलगा शेतकरी नको पाहिजे.
त्यांनी शेती नाही केली पाहिजे.
हां, मुलगा शेतकरी नको पाहिजे.
जर शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून सुरुवातीच्या या कन्सेप्ट बदलण्याचा प्रयत्न झालाच तर त्याचा नक्कीच फायदा आपल्या सगळ्यांना होऊ शकतो. सरांनी चार भागापासून सर आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत. सेंद्रिय शेती, त्याच्या माध्यमातून उद्योग व्यवस्था, तरुणांनी कसं काम केलं पाहिजे आणि आपलं आरोग्य, अशा सगळ्या विषयांवर सरांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली. सर, तुम्ही Afacere Solutionsचे या कृषी उद्योजकता सिरीजमध्ये, उद्योग सिरीजमध्ये आपण आलात, आम्हाला या सगळ्या विषयाची मार्गदर्शन दिली, यासाठी आमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने आपले खूप खूप आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद. आपलेही खूप आभार मानू इच्छितो, कारण की आमचं आमच्या कामाचं जे काम चालू आहे आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये याचं आपण म्हणजे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं आपल्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने याचा उपयोग होईल. आणि आम्ही आपण आमच्या कामाची जाण ठेवून आम्हाला इथं बोलवलं, आमच्या कंपनीशी आमच्या सगळी माहिती जाणून घेतली, त्याबद्दल मी आपली मनापासून आभार. धन्यवाद.